बोर्डाच्या परीक्षेसाठी Chapter wise important प्रश्न. वर्ग दहावा, विषय इतिहास, प्रकरण आठ, पर्यटन आणि इतिहास. Samarth Academy आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून Join करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा. टिपा लिहा. कृषी पर्यटन. उत्तर, शेती व शेतीशी संबंधित उपक्रम पाहण्यासाठी केलेला प्रवास म्हणजे कृषी पर्यटन होय. अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात कृषी संशोधने चालू आहेत. त्यासाठी भारतभर कृषी संशोधन केंद्रे आणि कृषी विद्यापीठे स्थापन झालेली आहेत. कोणत्या पिकांना कोणती माती योग्य, तिचा दर्जा, गांडूळ शेती, शेततळी, फळबागा इत्यादी उपक्रम काही भागात घेतले जातात. सिक्कीमसारखे राज्य सेंद्रिय उत्पादक राज्य म्हणून घोषित झाले आहे. पावसाचे प्रमाण कमी असूनही इस्रायलसारख्या देशाने शेतीच्या क्षेत्रात मोठी प्रगती केली. हे सर्व अभिनव प्रकल्प व उपक्रम पाहण्यासाठी तसेच शेतीच्या आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळवण्यासाठी शेतकरी, विद्यार्थी, शहरी लोक जात असतात. परदेशी लोकही येतात. यामुळे आज कृषी पर्यटन झपाट्याने वाढत आहे. टिपा लिहा. वारसा मुसाफिरी, हेरिटेज वॉक. उत्तर, ऐतिहासिक वारसा स्थळाला भेट देण्यासाठी चालत जाणे याला वारसा मुसाफिरी, हेरिटेज वॉक असे म्हणतात. राजवाडे, ताजमहालसारखी स्मारके, किल्ले, प्राचीन मंदिरे इत्यादी पाहण्यासाठी आपण जो चालत प्रवास करतो त्याला हेरिटेज वॉक असे म्हणतात. इतिहास जेथे घडला तेथे प्रत्यक्ष जाऊन तो इतिहास जाणून घेणे ही अनुभूती हेरिटेज वॉकमध्ये येते. अनेक हौशी संघटना गड किल्ल्यांची भ्रमंती घडवून आणतात. पुणे, मुंबई शहरात प्रवाशांना तेथील प्राचीन वास्तूंचे दर्शन घडवतात. यालाही वारसा मुसाफिरी किंवा हेरिटेज वॉक असे म्हणतात. अहमदाबाद शहरातील हेरिटेज वॉक प्रसिद्ध आहे. हेरिटेज वॉकला प्रसिद्धी मिळावी व पर्यटक आकर्षित व्हावेत म्हणून अनेक उपक्रम चालवले जातात.
पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. वैद्यकीय कारणासाठी परदेशी लोकांचे भारतात येण्याचे प्रमाण वाढलेले दिसते. उत्तर, भारतात पाश्चात्यांच्या वैद्यकीय सुविधेपेक्षा दर्जेदार व स्वस्त वैद्यकीय सुविधा मिळतात. नवीन तंत्रज्ञान व तज्ज्ञ सर्जन भारतात उपलब्ध आहेत, त्यामुळे रोगमुक्त होण्याची खात्री परकीयांना वाटते. भारतात सूर्यप्रकाश मुबलक असल्याने त्याचा लाभ घेण्यासाठी परदेशी लोक येथे येतात. योग शिक्षण आणि आयुर्वेदिक उपचार ही तर भारताने जगाला दिलेली देणगीच आहे. असे विविध वैद्यकीय उपचार घेण्यासाठी परदेशी लोकांचे भारतात येण्याचे प्रमाण वाढलेले दिसते. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. आपण आपला नैसर्गिक आणि सांस्कृतिक वारसा जपला पाहिजे. उत्तर, भारताला संपन्न असा नैसर्गिक आणि सांस्कृतिक वारसा लाभला आहे. हा वारसा आपण जपला पाहिजे, कारण आपल्या ऐतिहासिक वास्तू, किल्ले, ठिकाणे ही भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक आहेत. या ऐतिहासिक वारशामुळे आपल्याला प्रेरणा व स्फूर्ती मिळते. विविधतेने नटलेल्या भारतात अनेक नद्या, पर्वत, जंगले, अभयारण्ये, समुद्रकिनारे आहेत व ते पाहण्यासाठी हजारो पर्यटक परदेशातून येतात. भारतीय नृत्य, साहित्य, विविध कला, तत्त्वज्ञान यांचा अभ्यास करण्यासाठी जगभरातील लोक भारतात येतात. आपला नैसर्गिक आणि पूर्वजांनी दिलेला सांस्कृतिक वारसा हे आपले वैभव असून तो पुढील पिढ्यांसाठी आपण जपला पाहिजे. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. पर्यटनाशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे स्पष्ट करा. उत्तर, पर्यटनाशी संबंधित अशी पुढील व्यावसायिक क्षेत्रे आहेत. पर्यटकांच्या राहण्यासाठी असणारी निवासस्थाने म्हणजेच लॉजेस, तर ही निवासस्थाने चालवणे, ती बांधण्यासाठी संबंधित असणारे उद्योग, खाद्यपदार्थांची दुकाने, हॉटेल्स, खानावळी इत्यादी उद्योग, हस्तोद्योग व कुटीरोद्योग आणि त्यांच्या विक्रीची दुकाने, हॉटेलांशी संबंधित दूध, भाज्या, किराणा इत्यादी शेती व पशुउद्योग, पर्यटकांच्या वाहतुकीसाठी असणारे बस, रिक्षा, टॅक्सी आदी उद्योग, प्रवासी एजंट्स, फोटोग्राफर, मार्गदर्शक म्हणजेच गाईड्स, ठिकाणांची माहिती छापणारा मुद्रण व्यवसाय इत्यादी मुद्रण व्यवसाय इत्यादी व्यवसायही पर्यटनाशी संबंधित असतात. त्यामुळे माझ्या मते पर्यटन हा सर्वाधिक रोजगार निर्माण करणारा व्यवसाय होऊ शकतो. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. पर्यटन हा सर्वाधिक रोजगार निर्माण करणारा व्यवसाय होऊ शकतो, याविषयी तुमचे मत व्यक्त करा. उत्तर. पर्यटनाशी संबंधित अशी पुढील व्यावसायिक क्षेत्रे आहेत. पर्यटकांच्या राहण्यासाठी असणारी निवासस्थाने चालवणे, ती बांधण्यासाठी संबंधित असणारे उद्योग, खाद्यपदार्थांची दुकाने, हॉटेल्स, खानावळी इत्यादी उद्योग, हस्तोद्योग व कुटीरोद्योग आणि त्यांच्या विक्रीची दुकाने, हॉटेलांशी संबंधित दूध, भाज्या, किराणा इत्यादी शेती व पशुउद्योग, पर्यटकांच्या वाहतुकीसाठी असणारे बस, रिक्षा, टॅक्सी आदी उद्योग, प्रवासी एजंट्स, फोटोग्राफर, मार्गदर्शक, ठिकाणांची माहिती छापणारा मुद्रण व्यवसाय इत्यादी व्यवसायही पर्यटनाशी संबंधित असतात. त्यामुळे माझ्या मते पर्यटन हा सर्वाधिक रोजगार निर्माण करणारा व्यवसाय होऊ शकतो.
इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.